दादा तुमचं तोंड बदलायचे चौवेचाळीस आणि पंचेचाळीस ते तर ओटवर दिशी ना मला. एक लाख एकावन्न हजार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh tv nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे वीस जुलै, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा खिल्लार बैल बाजार दाखवतोय. तर तुम्हाला अन्वर शेठ यांचा दावणीचे रेकॉर्ड ब्रेक सौदे झा- झालेले आहे मित्र, सर्व लाखाच्या पुढचे सौदे झालेले आहे. तर ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनल ते नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
एक अकरा झाले.
एक अकरा झालेले.
हा, एक लाख अकरा झाले. आपण किंमत काही तशी बोललो नाही. पुढे घे बैल हळूहळू पुढे घेऊन मागं घे. हाय, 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 हाय. हाय, हाय. थांब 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 हाय, थांब भले इकडे घे. आपण तशी किंमत सांगत नाही.
बरोबर.
फक्त गिराईक आपल्या नावावर आल्यावर वापस नाही, एवढेच पाहिजे असं नाही.
नाही. बरोबर.
सांगायला एक लाख एक्कावन्न हजार रुपये त्यांची आणि एक अकराची मागणी झालेली आहे बवणीच्या टायमाला.
बरोबर. अरे वा.
बवणी फक्त त्यांची आजची आहे. बवणीला आपण ते तसं बोलत नाही. दोन मिनिटं दादा, त्यांची नोट आहे तोपर्यंत दुसऱ्याची नोट नाही. या बैलांचा एकच नंबर व्हिडिओ आला पाहिजे. दूर असं लांब उभे राहा, सोडा दिले बैल.
बरोबर बरोबर.
हा, एक अकराची मागणी झालेली आहे.
एक लाख अकरा हजारची मागणी झाली.
अरे हो ना, हो ना, एक अकराची मागणी झाली, तो काही विषय नाहीये, पण करून घे बा.
आपण बर नाही करायचं ना, मी तुम्हाला तसं नाही बोलत.
कसं आहे,
ते खाली करून घ्या थोडस.
खाली करू.
हा नाही नाही,
हवा लागू द्या त्याला. चांगलं नाही वाटत हो शेत करत.
हा बोवणीचा टाइम आहे.
बरं बरं ठीक आहे, किती बोललं तर तेच आहे. आता ते पण आपल्यासाठी थांबलेले बिचारे इतक्या इतक्या म्हणजे एक महिना झाला त्यांना, कमीत कमी हे हा एक
बरोबर बरोबर थांबलेले. बरोबर बरोबर
हा एक महिना झाला, एक महिना झाला.
महिना झाला. तर आपल्या भरोश्यावर ते बी माणसं चांगले बिचारे, तर त्या हिशोबाने व्यवहार करा तुम्ही.
बरोबर बरोबर.
ते का नाही म्हणाले बाबा, मग तुम्ही पण काय
हा बस, मग काय करायचं बोला आता.
नाही म्हणलोच नाही ना.
बोलवायला असं ते नाही म्हणून आले का
अरे मी सौदा नाही करत आहे.
बरं काय करायचंय बोला आता.
असं
मी काय म्हणतो, सौदा करायचा नाही.
करायचं नाही.
हा
सौदा करण्यात काही मजा नाही.
बर,
सांगितलं त्यांना तुम्ही, आता ते बाकीचं बोलून काही फायदा नाहीये.
हा हा
फायनल एक तेरालाच द्यायचे.
बापरे,
ते दीड लाख नाही सांगायचे. ते आटल्यावर ते एक पंधराला बी गिराईक त्यांना. फक्त शब्द गेलेला आहे, शब्द ते बोलून काही फायदा नाहीये.
फक्त नोट आहे याच्यावर बस.
बरं द्या, चला जाऊ द्या, काही व्यवहार नाही करायचा. तुम्ही जसं म्हणताय ना सत्य, तसं एक अकराला बैल देऊन टाकले. मी त्यांना एक सात एक आठच बोललो होतो, पण हे माझ्यातर्फे मी त्यांना ऐका ऐका बरं ठीक आहे, एक अकराला मागू द्या, कितीला बी मागवला, आम आमच्या शब्दाला मान द्या.
नाही एक अकरा, अरे त्यांनी सूट मध्ये एक एकला मागितले आणि त्यांच्या समोर एक अकराला मागू राहिले ना. हा लय फरक आहे शेठ, लय चांगले माणसं द्या द्यायचे.
एक अकराला बैल ठोकून द्या. चांगले माणसं आहे घेणारे. तुमचं नाव सांगा. आबा बालेराव बेडसे.
भालेराव बेड दीडशे.
गावाचं नाव सांगा. ककानी, साक्री, तालुका साक्री, जिल्हा धुळे.
ककानी. अरे वा.
बरोबर.
तर हे आपल्याकडे त्यांचे
मी काय म्हणतो, इकडे या तुम्ही, इकडे या.
एक शब्द बोलून घ्या.
काय विषय नाही ना, काय बोलायचं इकडे ते माझ्याकडे पैसे.
तर मित्रांनो, एक लाख अकरा हजार रुपयाला मागणी लागलेली जोडीला.
अय काका तू इकडे ये.
आणि जोड वगैरे बघू शकता तुम्ही.
झाला का शेठ?
व्यवहार झालेला आहे. एक लाख तेरा हजारला दिले बोवणीच्या टायमाला, वापस नाही. आता पूर्ण नाव सांगा तुमचं.
सांगा.
भालेराव बाबूलाल बेडसे,
भालेराव बाबराव
बालेराव बाबूराव बेडसे.
राहणार ककाणी, साक्री, जिल्हा धुळे.
कक्कानी, तालुका साक्री.
जिल्हा धुळे.
दादा ठीक आहे, एक लाख तेराला मान्य आहे ना तुम्हाला? मन मोकळं मारू ताप.
बारा हो शेठ.
एक लाख एकावन्न हजार. जवळ जवळ जवळ. एक लाख एकावन्न हजार फक्त एक लाख तेरा हजारला दिलेले. एक लाख एकावन्नची थाप आहे. बवणीच्या टायमाला नफ्याचा विषय नाही, फक्त माणुसकीचा विषय.
बरोबर
हा इकडे असे उभे राहा, इकडे उभे राहा असे. या बैलांजवळ दादा इकडे या, या पुढे या.
या दादा इथे या, दादा पुढे या.
इकडून बैल धरा, बस बैल लांब धरा, लांब धरा बैल. बघा क्वालिटी. एक सांगायला आपण सांगतो, सांगण्याचा विषय नाही, फक्त घेणारा पाहिजे. हा जवळ आल्यावर आपण वापस नाही पाठवत.
बरोबर बरोबर.
हा असा विषय. चार चार दात वासर आहे, गाडीला वखराला काही टेन्शन नाही, एक सारखे राम श्याम आहे, शिक्का आहे, एक क्वालिटीची वासर आहे.
अरे वा, क्लिअर.
हे पुढे हे मोठी जोडीचे दीड लाख सांगायचे, दीड लाख आहे.
तर मित्रांनो, या मोठी जोडीचे दीड लाख रुपये सांगायला आहे.
गिऱ्हाईक येऊ द्या, दीड लाख सांगायचे, गिऱ्हाईक आल्यावर गिऱ्हाईकाला वापस नाही.
नाही.
किती रुपयाला मागू द्या, टेप्यावर मागितल्यावर वापस नाही, नाहीला औषध नाही.
नाही, बरोबर नाही.
दोघं सारखे बिलकुल, फक्त घेणारा पाहिजे. या ना, घ्या ना, या ना इकडे या ना, पाना दात पाना. सांगायला दीड लाख आहे, गरीब चालू. बरं बावन्न हजार नाही, एक्कावन्न हजार.
अहो येतो.
त्रेचाळीस सांगा.
अरे दादा तुमचं तोंड बदलायचे चौवेचाळीस आणि पंचेचाळीस, ते तर ओटवर दिशी ना मला.
जो बिचारा लिहायचे तो एक शब्द बोलणी राही ना.
हा दादा चौवेचाळीस पंचेचाळीस ला मागित मागताय, एक्कावन्न हजार सांगितले रे.
बरोबर
शिरवाले काही हरकत नाही, आपल्या नावावर आले वापस नाही.
बरोबर
बरं दादा नेमन बोला, दी टाकसू पन्नास हजार
दादा त्रेचाळीस सांगितलं.
नाही हो, नेमका नेमका सांगा ना हो.
नाही, पन्नास
पन्नास बोला घात ना हो तुम्ही.
दादा चौवेचाळीस हजार सोडून का बाई?
चौवेचाळीस सांगत ना आपण.
नाही, त्रेचाळीस सांगितलं
अरे चौवेचाळीस सांगा तेच हजार वाढावत मागे.
नाही नाही.
बराबर आहे, तुम्ही मांडले पैसे.
हा
पंचेचाळीसची मागणी झाली आहे, यावर चालू आहे शेठ, यावर करताय तिकडं करताप करतोय.
अठ्ठेचाळीस
नाही नाही
पंचेचाळीस हजाराला मागताय, व्यवहार जवळ आलेला आहे.
बरोबर.
बरं असं करा, फक्त हजार वाढायचं द्या.
एकावन्न हजार. आप आप अय, राहू दे. चला धरा आबा, आता या पुढे या.
बोला सेठ.
असा
हा बोला सेठ.
शेठ दिला का शेठ?
दुरून आलं पाहिजे बरोबर. राहणार उभा.
कसा झाला शेड व्यवहार?
शेठ झाला का व्यवहार?
दादा फक्त शेहेचाळीस हजाराला दिलाय.
शेहेचाळीस हजारला.
एकावन्न हजार सांगितलं, शेहेचाळीसला दिले. दादा नाव सांगा तुमचं.
सेहेचाळीस दिलेला. नाव सांगा. विजय अशोक गोसावी, शेरूळ. विजय अशोक गोसावी.
विजय अशोक गोसावी, शिरूळ.
गोसावी शेरूळ.
हा, आपल्या नावावर आले वापस मी पहिले बी त्यांना गोरे दिलेले.
वापस नाही.
दादा मान्य आहे ना?
बरोबर आहे.
हा बरं, मारू ताप.
मारा मारा.
हा राहू दे बाबा.
कोण कोण मागे राहणार?
वासरू चार गिरे घेत वासरूले.
लाव रे इकडे नोट. मारू का दाब?
हा,
शेगा तुला मनमोकळा मारू का दाब?
किती मागताय शेठ हे?
ते साडे चोवीस पंचवीस ला मागू राहिले.
साडे चोवीस पंचवीसला मागताय का?
मारू का?
अरे मार. काय पंचवीस ले नाही होत वासरू, मला समजी राही ना. नाही, या या फिर या, फिर या तुम्ही.
चालले त्याची नोटले वाचतो नको नंतर.
या दादा इकडे या पुढं.
या शरद भाऊ इकडे या. चला नोट द्या.
तर मित्रांनो पंचवीस हजारला मागितला गेलेला आहे गोरा.
काय अन्य जाऊ दे रे, जाऊ दे तिनं वासरू.
जबरदस्त क्वालिटीचे वासरू आणलेले आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
चोवीस ले मागे राहणार, सत्तावीस सांगेले.
हा, ते तर सगळ्याच चालू आहे पंचवीस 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 लेन देवाना वासरू लेवाना सांग मन मोकळा मागा वासरू देखी काय क्वालिटी काय वासरूले
अय थांब रे दोन मिनिटं.
काय. अरे जर मा या काय पैसा नाही
नाही दिलं शरद भाऊ, दिलं, जाऊ द्या. अरे बाप, हे काय आलं?
नाही का सौदा नाही होता का?
नाही नाही जाऊ दे. त्याची नोट होती शरद भाऊ सकाळी.
चला या, कोण आहे घेणार आहे?
ये इकडे ये भाऊ.
हा.
किती झाला शेड आज सौदा?
हा पंचवीस हजारला दिला फक्त.
पंचवीसला दिलेला आहे का? कोण आहे घेणार आहे? तुम्ही का?
या हो इकडे या पुढं, ते पैसे नंतर मोजा.
या हो इकडे या.
पंचवीस हजाराला दिला का? आदत
भाऊ नाव सांगा.
सांग भाऊ, नाव सांग.
रोहित केदार. रोहित केदार.
गाव
गाव करमड पौर. करमूड पौर.
करमुड पोर.
करमुडकर.
बरोबर.
पंचवीस हजार.
पंचवीस हजारला दिला फक्त.
तर मित्रांनो पंचवीस हजार व्यवहार झालेला आहे.
वस्तू बी चांगली होती.
मस्त आहे, एकच नंबर क्वालिटी होती.
सोनं होतं सोनं.
सोनं आहे का? अरे वा.
खरंच भारी आहे, एकच नंबर होती.
क्वालिटी एकच नंबर वासराची.
छान घेतला.
आता प्रत्येक गाडी का हीच क्वालिटी राहील आता.
बघा मित्रांनो, पंचवीस हजार व्यवहार झालेला आहे. मस्त आदत किंग आहे, क्वालिटी छान आहे.
तेरा.